विठ्ठल विठ्ठल. हे जे गाडगं आहे ते पिढ्याने पिढ्या राहू शकतं, परंतु आपला देह राहू शकत नाही. म्हणून निर्व्यसनी राहा, कारण खाऊन गुटखा आनंद मिळतो लटका, कर्करोग होऊन संसार होतो फाटका. झाला गुटखा बंदी, मावा खाऊन होतो आनंदी, कधी होईल कोणता रोग, भोगावं लागलं कर्माचा भोग, खेळ नकोस कधी र मटका, संसार होईल कायमचाच फटका. आज शिक्षणाचा प्रचार करत गेलो आपण, शिक्षण घरोघरी पोचलं, ज्ञान मिळालं, पदवी मिळाल्या, पण ज्ञान कमी आहे. कारण हे जिथं ज्ञान कुलगुरूंच्या सहीनं डॉक्टर, PhD, MPhil किती पदवी मिळू शकतात, पण परमेश्वराच्या सहीशिवाय जे मिळत नाही ते इथं मिळतंय. म्हणून वारी करायची असते. कारण वारी म्हणजे काय, ह्या जन्मातून दुसऱ्या जन्मात जाऊन परत मानव जन्मात येऊन ही वारी पूर्ण करण्यासाठी जिसने मुझे, या देहाला नाव आहे.
मोजक्या शब्दामध्ये.
या देहाला नाव आहे, आत्म्याला नाव नाही. म्हणून जिसने मुझे बुलाया है उसके लिए मैं जा रहा हूँ, तोड़ना है मुझे माया मोह का बंधन, जिसने मेरा किया है रक्षण, जिसकी आप करते हो याद वह है सामने खड़ा, विश्व ब्रह्मांड पन्ना ज्ञान है बड़ा. जिसकी है श्रद्धा और विश्वास उनको मिलते है बढ़ती भक्ति और शक्ति, जिनको मिले आत्मज्ञान और दिव्य दृष्टि, जिसने सोचा मानव जन्म का हित, भगवान के पास करता है बातचीत, वो भगवान के पास करता है बातचीत. म्हणून समतेची वारी, मानवतेची वारी करूया, जाऊया आपल्या पंढरीच्या दारी, जाऊया आपल्या पंढरीच्या दारी. हा जो माझा ड्रेस आहे, रंगीबेरंगी कपडे आहेत, ते माझे प्रांत आहेत. म्हणजे प्रांत जोडला, देश जोडला, म्हणजेच ही समतेची वारी, मानवतेची जोडणारी ही जी राष्ट्रीय एकात्मतेची वारी आहे, आपण घरोघरी पोचवूया. पंढरीची वारी करता चाल, अन्नदान करता चाल, आईबापांना जर सांभाळत नसाल तर देव भेटणार नाही, मूर्ती दर्शन भेटेल. म्हणून प्रत्येक माणसाने आई वडिलांची सेवा केली पाहिजे, वयोवृद्धाची सेवा केली पाहिजे. जय कृष्ण, रामकृष्ण हरी. चला जाऊया पंढरपुरी.
मित्रांनो, आपल्याला गाडगे बाबांचं दर्शन भेटलं नाही आयुष्यात, पण गाडगे बाबांच्या रूपातच आपल्याला हा देव भेटलाय. बघा किती मोजक्या शब्दात वारीचं महत्व सांगितलं, पांडुरंगाचं महत्व सांगितलं, तुकाराम महाराजांचं महत्व सांगितलंय, सर्व धर्म समभाव, लोकांनी व्यसनापासून कसं दूर राहिलं पाहिजे, कशा प्रकारे आयुष्य जगलं पाहिजे, वारीत काय मिळतं हे अगदी मोजक्या शब्दात सांगितलं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. तुमचं नाव काय म्हटलं?
फुलचंद नागटिळक, मुक्काम पोस्ट खैराव, तालुका माढा, शिखर शिंगणापूरचे आहेत.
हा, नमस्कार. नमस्कार म्हटलं.
हा, नमस्कार नमस्कार.
नाव काय तुमचं?
माझं नाव हरिदास महाराज. मी 30-35 वर्षाची माझी वारीची सेवा आहे आणि मी शंखनाद करण्याची माझी सेवा आहे. शंखनाद केल्यामुळे अगदी मंगलमय वातावरण निर्माण होतं, प्रसन्नता वाटते आणि वारीची सेवा म्हणजे फार मोठा आनंदाची वारी आहे काय. आणि ह्या आनंदाच्या वारीमध्ये सगळे लहान लहान थोरं हे येतात, नाचतात अगदी प्रेमाने. अहो, इतका आनंद हा सोहळ्यामध्ये आहे की अप्रतिम आहे, सांगाय शब्द नाहीत माझ्याकडे, एवढं म्हणजे वारीचं महत्त्व आहे. आणि.